युवा शक्तीला योग्य गती व दिशा देऊन समाजकारण आणि राजकारणामध्ये त्यांचे अधिष्ठान निर्माण करण्याकरता जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित सातव्या युवा संसदेत ओमराजे निंबाळकर, राजेंद्र गावीत, संजय जाधव, अशोक नेते यांना आदर्श खासदार पुरस्कार आणि सरपंच भास्कर पेरे पाटील यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असं पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नरे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे रविवार अठ्ठावीस व सोमवार एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या सभागृहात ही संसद होणार आहे. युवा संसदेत भास्कर जाधव, संजय शिरसाट यांना आदर्श आमदार पुरस्कार, हेमंत रासने, साईनाथ बाबर, दत्ता धनकवडे, गणेश बिडकर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, दिलीप घोलप यांना आदर्श सरपंच तर सनी निमन, अक्षय जैन यांना आदर्श युवा पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तर ॲडव्होकेट आसिम सरोदे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधिवक्ता पुरस्कार देण्यात येणार आहे. संसदेचे उद्घाटन अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता होणार असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, माजी आमदार शिवाजी कर्डिले, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी तीन वाजता सामाजिक चळवळ आणि युवक या विषयावर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड, माजी पोलीस अधिकारी सुरेश खोपडे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर हे आपले विचार मांडणार आहेत. सोमवार एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता सशक्त युवा सशक्त राजकारण सशक्त भारत या विषयावर अक्षय जैन, ॲडव्होकेट आसिम सरोदे, शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील, पत्रकार निलेश बुधावले मार्गदर्शन करणार आहेत. सकाळी अकरा वाजता खासदार संजय राऊत आणि माजी मंत्री अनिल देशमुख यांची विशेष मुलाखत होणार आहे. दुपारी साडेबारा वाजता भारतीय राजकारणाची पंच्याहत्तर वर्षे किती नैतिक किती अनैतिक या विषयावर संविधान तज्ज्ञ प्राध्यापक उल्हास बापट, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई, भाजपचे राष्ट्रीय सचिव सुनील देवधर, पत्रकार साहिल जोशी हे आपले विचार मांडणार आहेत. संसदेचा समारोप दुपारी तीन वाजता होणार असून खासदार हेमंत पाटील, आमदार सुधीर तांबे आणि माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारीला सातव्या युवा संसदेचं आयोजन प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल, मानाजीनगर, नऱ्हे, पुणे या ठिकाणी केलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी दरवर्षी आपण काही पुरस्कार देत असतो. या वर्षीचा आपण जीवनगौरव पुरस्कार हा भास्करराव पेरे पाटील यांना आपण त्या ठिकाणी देतोय. त्याचबरोबर आदर्श खासदार पुरस्कार आपण खासदार संजय जाधव साहेब, खासदार राजेंद्र गावीत साहेब, खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, त्याचबरोबर खासदार अशोकराव नेते साहेब यांना आपण देतोय. आणि आदर्श आमदाराचा पुरस्कार भास्करराव जाधव आणि संजय शिरसाट साहेब यांना आपण त्या ठिकाणी देतोय.
हे पुरस्कार सगळे देत असताना मला सर्व युवकांना त्या ठिकाणी एकच आव्हान करायचं की जे तीन विषयांवरती या युवा संसदेमध्ये चर्चा होणार आहे, सामाजिक चळवळ आणि युवक, सशक्त युवा सशक्त राजकारण आणि सशक्त भारत, आणि भारतीय राजकारणाची पंच्याहत्तर वर्ष किती नैतिक आणि किती अनैतिक, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना या युवा संसदेमध्ये फक्त राजकीयच नेते येणार नाही आहेत, तर शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय आणि विज्ञान प्रत्येक क्षेत्रातली लोकं या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सर्व युवा शक्तीला त्या ठिकाणी योग्य दिशा आणि गती देण्याचं काम ह्या युवा संसदेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतोय. आणि माझं पुनश्च एकदा आव्हान त्या ठिकाणी राहील की अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला होणाऱ्या युवा संसदेसाठी आपण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहावं. सर्व विद्यार्थ्यांना, सगळ्या पाहुण्यांना त्या ठिकाणी प्रश्न उत्तर विचारता येणार आहेत. आणि यावर्षी युवा संसदेने एक वेगळा प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे की काही आपण पाहुण्यांची प्रकट मुलाखत ठेवलेली आहे आणि ही जी मुलाखत आहे ही खासदार संजय राऊत साहेब आणि त्याचबरोबर माजी कॅबिनेट मंत्री अनिल देशमुख साहेब या दोघांची त्या ठिकाणी प्रकट मुलाखत आपण विद्यार्थ्यांच्या समोर ठेवलेली आहे. ही सगळी मुलाखत ही विद्यार्थी त्या ठिकाणी घेणार आहेत आणि त्याच्यामुळे एक वेगळा प्रयोग हा आपण केलेला आहे. आणि म्हणजे सध्याचं फोडाफोडीचं राजकारण असेल, पक्षांतरबंदी कायदा असेल, न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल, क्लायमेट चेंजचा विषय असेल, नोकऱ्यांचा विषय असेल, आरक्षणांचा विषय असेल, जातीवादीचा विषय असेल, राष्ट्रवादाचा विषय असेल, अशा विविध विषयांवरती ही युवा संसद त्या ठिकाणी होणार आहे. माझं आव्हान राहील की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.